अपने पूरे परिवार के साथ Jhulelal day night water park चले?
हाँ, पर कैसे?
आसान है, जलगांव में पहली बार Jhulelal day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है.
पर पर्सन सिर्फ सिक्स नाइन्टी नाइन में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ.
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें nine eight nine zero double seven zero eight five nine.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली. या योजनेनंतर वेगवेगळे कागदपत्र काढण्यासाठी तसेच योजनेचा अर्ज भरण्यासाठी महिलांनी प्रत्येक ठिकाणी सेतू सुविधा केंद्रावर, तलाठी कार्यालयावर मोठी गर्दी केली होती. जळगाव जिल्ह्यात सुद्धा तलाठी कार्यालय असेल किंवा सेतू सुविधा केंद्रांवर गेल्या दोन ते तीन दिवसांपासून महिलांची मोठी गर्दी होत आहे. लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळवण्यासाठी आवश्यक असणाऱ्या उत्पन्नाचा दाखला आणि डोमेसाईलसाठी लांबच लांब रांगा लागल्यात. त्यानंतर सरकारने मोठा निर्णय घेतला. या दोन्ही दाखल्यांची अट सरकारने शिथिल केली. लाडकी बहीण योजनेत सरकारने मोठा बदल केला असून डोमेसाईल सर्टिफिकेटऐवजी पंधरा वर्ष जुनं रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, जन्माचा दाखला, शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र देता येईल. तर अडीच लाखांच्या उत्पन्नाच्या दाखल्याऐवजी आता पिवळे आणि केशरी रेशन कार्डधारकांना उत्पन्नाच्या दाखल्यातून सूट देण्यात आली आहे. लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळवण्यासाठी आवश्यक कागदपत्रांची पूर्तता करण्यासाठी पंधरा जुलैपर्यंत शेवटची तारीख होती. पण अखेर सरकारने महिलांच्या अडचणी लक्षात घेता ही तारीख एकतीस ऑगस्टपर्यंत वाढवून दिली. लाडकी बहीण योजनेच्या अर्जासाठी पंधरा दिवसांऐवजी दोन महिन्यांचा कालावधी करण्यात आला आहे. या दोन महिन्यात कधीही अर्ज केला तरी पैसे पूर्ण दोन महिन्यांचे मिळणार आहेत. म्हणजेच एकतीस ऑगस्टपर्यंत अर्ज करतील त्यांना जुलै आणि ऑगस्टपर्यंत अर्ज करत तर त्यांना जुलै आणि ऑगस्ट अशा दोन महिन्यांचे पैसे मिळणार आहे. योजनेत कोणी कागदपत्र भरून घेताना किंवा इतर गोष्टींसाठी पैशांची मागणी करत असेल तर त्याची तक्रार करावी, त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल, असा इशारा सुद्धा थेट मुख्यमंत्र्यांनी दिला आहे. प्रत्येक महिलेला योजनेचा लाभ मिळावा यासाठी सरकार प्रयत्नशील असल्याचे देखील मुख्यमंत्र्यांनी म्हटलं असून महिलांनी गर्दी न करता टप्प्याटप्प्याने अर्ज भरावेत आणि योजनेचा लाभ घ्यावा असं सुद्धा मुख्यमंत्री यांनी म्हटलं आहे.
काही नाही करत. ते मी करते सगळं तुम्हाला काय करायचे.